नमस्कार. मी स्वामीजींच्या चरणी व कानिफनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होत आहे व माझ्या शिक्षकगण आणि मित्रमंडळींना माझा नमस्कार. मी एकादशी निमित्त वारकरी विषयावर दोन शब्द बोलणार आहे. वारकरी म्हटलं की भक्ती संप्रदाय आठवतो, भक्ती संप्रदाय म्हटलं की वारी आठवते, वारी म्हटलं की वारकरी आठवतो. वारकरी म्हणजे काय रे घरांनो? वारकरी म्हणजे देवाच्या पाठी व्रत करून चालणारा माणूस. पावसाळा सुरू झाला की वारीची चाहूल लागते आणि वाट बघतो ती एकादशीची. आज एकादशी आहे ना, मग आज पंढरपूरला जायचंय की नाही?
प्रथम मी सर्वांना श्री गुरुदेव करते आणि स्वामीजींच्या चरणी नतमस्तक होते आणि दोन शब्द फक्त मी तुम्हाला सांगणार आहे. आज आषाढी एकादशी आहे, हे मोठं एक व्रत आहे आणि चांगला उत्सवसुद्धा ह्या दिवशी साजरा करतात. तर आपलं नाणीज म्हणजे आज खरंच पंढरपूर म्हणून इथे झालेलं आहे. आज विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये एवढी गर्दी असेल की वेगवेगळ्या पालख्या येतात. संत ज्ञानेश्वर, नामदेव, मुक्ताबाई म्हणजे वेगवेगळे संत. महाराष्ट्र म्हटलं की संतांची भूमीच आली इथे. तर या ठिकाणी उत्सवाला आत्ता सगळ्या सुरुवात झालेली आहे आणि हे मोठं एक व्रत आहे. आणि मला आधी जास्त करून कौतुक करावंसं वाटतं ते हे जे आमच्या शाळेमध्ये शिक्षक आहेत त्यांचं मला आज खरंच भरभरून कौतुक करायचं आहे की कसं काय हे मॅनेज एवढं करतात हे लोक, की बाप रे एवढा अभ्यास घ्यायचा आहे आणि प्रत्येक महिन्याला काही ना काहीतरी कार्यक्रम यांचे असतात आणि खरंच कौतुक करण्यासारखं आहे. हे काय सहजासहजी होण्यासारखं काहीच नाही आहे की इथे अंग मेहनत घ्यावी लागते आणि त्या कष्टाने हे सगळं करतायत. आणि हे खरंच एक आध्यात्मिक केंद्र आहे आणि ते आध्यात्मिक केंद्र म्हणून इथे ही शाळा उभारलेली आहे स्वामीजींनी. ह्याची आठवण करून हे सगळे शिक्षक खरोखर एवढी मेहनत घेतात ना की त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
आता आपण या सर्व आजच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने जो कार्यक्रम आपण सुंदर केलेला आहे तो अतिशय सुंदर होता आणि ह्या चिमुकल्या तुम्ही सर्व चिमुकल्यांनी खूप सुंदर प्रदर्शन केलात आणि असं वाटलं की आपण आता एकादशीला पंढरपूरमध्येच आलेलो आहेत आणि मस्तपैकी रमलो होतो.
माझ्या पाठी एकदाच म्हणा सर्वांनी आणि आपण या कार्यक्रमाची सांगता करूयात, ठीक आहे? विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानोबा श्री पंढरीनाथ महाराज की.